नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's Kitchen and Recipes तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण घरगुती तूप कसं बनवायचं हे शिकणार आहोत. चला तर मग सरळ कृतीकडे वळूया. हे पहा, इकडे मी ना मागच्या वेळेस केलेलं घरगुती तूप आहे हे माझं. किती छान पांढरं शुभ्र आणि रवेदार दिसतं आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी असं हातावर पण घेऊन दाखवते. हे बघा, असंच तूप कसं बनवायचं ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि काय जास्त वेळ पण लागत नाही. इथे माझ्याकडे ना पंधरा दिवस जमा केलेलं मलई आहे. आपण दुधावरती जी मलई काढतो ना, ही आजची ताजी मलई आहे माझी. हे पहा, आम्ही असे पंधरा दिवसाची मलई जमा करून ठेवतो आणि पंधरा पंधरा दिवसांनी आम्ही याचं तूप बनवतो. तुम्ही जास्त दिवसाची पण बनवू शकता. आता आपण काय करायचं, हे मलई ना एका मोठं पातेलं घ्यायचं असं, म्हणजे आपल्याला छान ते असं फेटता आलं पाहिजे. याच्यात पूर्ण टाकून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे, याच्याने आपण हे मिक्स करायचं. म्हणजे याच्याने कसं आहे, छान मिक्स पण करता येतं आणि पटकन मलाई आपल्या लोण्याचा गोळा तयार होतो. असं छान याला फिरवत जायचं आहे, पाणी टाकायची घाई करायची नाही आहे. असं छान याला बघा, आता हे थोडंसं पातळ झालेलं आहे. आपण मलाई काढताना त्यात थोडंसं आपलं दूधसुद्धा येतंच, असं पूर्णपणे फक्त मलाई नाही येत, थोडंफार दूध येतंच, त्यामुळे ते फेटताना जरा थोडं पातळ होईल. त्याला एकसारखं आपण पाच मिनिटापर्यंत हलवत राहायचं, जोपर्यंत ते असं घट्ट होत नाही ना तोपर्यंत. तुम्हाला मी दाखवते, असं एकसारखं याला हलवत राहायचं. हे पहा, आणि थोडं मोठं भांडं घ्यायचं असं खोल, म्हणजे आपलं जे मलाई आहे ना ते एक साईडला साईड साईडला पडत नाही आणि आपल्याला फेटायला पण अगदी सहज आपण ते फेटू शकतो आणि आपल्या अंगावर पण उडत नाही. तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा करू शकतात किंवा ग्राइंडरनी पण करू शकतात, पण मी तुम्हाला आज हाताने करून दाखवत आहे की किती वेळामध्ये आपलं हे मलाई बनवून होईल. माझं पंधरा दिवसाचं मलाई आहे. तुमचं जर कमी असेल तर कमी वेळ लागेल, जास्त असेल थोडं जास्त वेळ लागेल. त्याला असं एकसारखं हलवत राहायचं आहे. हे बघा, मी एकसारखं याला फेटलं, मला बरोबर पाच मिनटं लागले हे पूर्ण असं मिश्रण. बघा किती पहिले पातळ होतं आणि आता बघा, तर आता लोण्याचा गोळा बांधण्याची तयारी आता याची होत आहे. कंटिन्युअसली याला पाच मिनटापर्यंत फेटत राहायचं तुम्ही. जर तुमच्याकडे लाईट नसेल तर आपण मिक्सरचा वापर कसा करू, तर हाताने कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवण्याचा इकडे प्रयत्न करते. थोडी मेहनत लागते, पण कसं आहे, अगदी मलाई छान रवेदार बनते याच्यामुळे. आणि बाहेरचं विकतचं आणून खाण्यापेक्षा घरी केलेलं एकदम चांगलं.
हे पहा, इथे आता हे असं लोण्याचा गोळा तयार होत आहे. पाणी आपण पहिले टाकायचं नाही, जे मलाई असतं तेच घेऊन फेटत राहायचं, एकसारखं फेटत राहायचं. हे पहा, आता हे किती पडतसुद्धा नाही, म्हणजे याचा लोण्याचा गोळा बांधण्याची तयारी झालेली आहे. आता आपण ह्या स्टेजला ना याच्यामध्ये फक्त एक घोट पाणी टाकायचं. आता हे पाणी आपण आपण जे भांड्यातून मलाई काढलेली ना त्याच भांड्यात टाकायचं आणि ते भांडं धुवून घ्यायचं स्वच्छ, पण त्याच्यामध्ये कुठे ना कुठे मलाई लागलेली असते, तर वाया जाऊ द्यायची नाही. असं छानपैकी त्याला आपण काढून घ्यायचं. ते दोन भांड्यामध्ये काढलं होतं, पूर्णपणे मी काढून घेते व्यवस्थित पाणी. आणि ह्याच्यामध्ये आपण हे मिक्स करायचं. म्हणजे हे पहा, बस एवढंच पाणी टाकायचं आहे. अर्धा ग्लास पाणी असेल हे, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि आता परत आपण हे छान असं फेटायचं. थोडं आपल्याला फेटायला हे हार्ड जाईल, कारण की आता याचा लोण्याचा गोळा बांधता येतोय ना आपल्याला. त्याच्यामध्ये लोण्याचा गोळा तयार होण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. हे असं अजून आपल्याला दोन ते तीन मिनिटांना परत चांगलं त्याला फेटून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित छान त्याला फेटून घ्यायचं आपण. जास्त वेळ लागत नाही, थोडीशी मेहनत लागते फक्त. पाच मिनिटापर्यंत तुम्हाला सलग ते फेटत राहावं लागतं, थोडा हात दुखेल तुमचा, पण तूप कसं छान मस्त रवेदार लागेल आणि खाताना त्याची मजा काही वेगळीच लागेल. हे पहा, आता हा गोळा इथे बांधला जातो. हे पहा किती छान आणि सुंदर दिसतंय हे तूप बघा. हा लोण्याचा गोळा अजून याला छान फेटून घेऊ आपण. तुम्हाला दाखवतो मी परत एकदा. हां, हे पहा, हे असं तयार होईल. आता आपण याच्यामध्ये ना अजून अर्धा ग्लास पाणी टाकू. म्हणजे तुम्ही आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून हे लोण्याचा गोळा जोपर्यंत बनत नाही व्यवस्थित त्याच्यामध्ये तेवढंच पाणी टाकायचं. एकदम जास्त पण टाकलं ना मग ते पातळ होऊन जाईल. आणि परत याला छान आपण असं फेटून घ्यायचं. हे पहा, आपोआप तो गोळा वरती येईल आणि पाणी पाणी ना खाली राहून जातं. म्हणजे याला ह्या पूर्ण प्रोसेसला आपल्याला लोण्याचा गोळा बनवायला दहा ते पंधरा मिनटं लागतील बस. हे पहा, छान मी आता याला अजून पाच मिनटापर्यंत हलवून घेतलं. आणि आपण त्याच्यामध्ये जेवढं पाणी टाकतो ना तेवढं पाणी ह्याच्या तळाला लागून राहतं आणि आपल्या लोणीना मस्त छान वरपर्यंत येऊन जातं आणि पाणीही कमी लागतं. हाताने केल्यामुळे काय होतं, आपल्या विजेचीही बचत होते, आपला हाताचा व्यायामसुद्धा होतो आणि आपल्याला छान रवेदार तूप पण खायला मिळतं. फक्त थोडीशी मेहनत घ्यावी लागते बस, दुसरं काही नाही.
आता हे छानपैकी ना, हे बघा तुम्हाला दाखवते मी किती छान याचा गोळा तयार होतो आहे. आता आपण जर हे थंडीच्या दिवसामध्ये जर आपण मलाई करत असू तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं ना गरम पाणी टाकायचं. हे बघा किती मस्त लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. आपण हा असा फ्रेश गोळा साखर टाकून सुद्धा खाऊ शकतो बरं का, खूपच छान लागतो. हे बघा असा गोळा तयार झालेला आहे. आता हे थोडं थंडी आणि गरमी मिक्स आहे म्हणून ना मी थंडच पाणी वापरलं आहे. उन्हाळा असेल ना तर तुम्ही फ्रीजचं पाणी वापरायचं मलाई बनवताना, म्हणजे गोळा पटकन बांधला जातो. आणि हिवाळा असेल तर थोडंसं कोमट पाणी वापरायचं आणि नॉर्मल टेम्परेचर असेल दोन्ही मिक्स तर आपण साधं थंड पाणी आपलं माठ्यातलं असतं ना ते वापरलं तरी चालेल. असे आपण छान गोळा हा काढून हे पहा किती मस्त लोण्याचा गोळा तयार झालेला आहे आणि किती छान मस्त लोणी तयार झाला आहे. हे अगदी फ्रेश लोणी आहे. बाहेरचं विकतचं तूप आणण्यापेक्षा आपण आपल्या घरी हे तूप करून पहा, अगदी झटपट तयार होतं आणि लाईटही लागत नाही. हाताने करायचं. आता मी ह्या कढईमध्ये तूप बनवते त्याच्यामुळे मी याच्यामध्ये हे लोण्याचे गोळे काढून घेईल. हे पहा असं मस्तपैकी घ्यायचं, हात याच्याने हातानेच करायचं, हाताने हे काम खूप छान होतं. असं मस्त याच्यातलं पाणी ना असं निथळून घ्यायचं, एक्स्ट्राचं जे पाणी असतं ना निथळून घ्यायचं आणि असे गोळे करून करून आपण ज्या कढईमध्ये करणार आहोत ना तूप त्या कढईत जमा करायचे. आता हे माझं पंधरा दिवसाचं तूप आहे, मी तुम्हाला करून दाखवते. हे पहा मस्त छान असं पूर्ण पाणी त्यातलं एक्स्ट्रा जे पाणी असतं पूर्ण काढून घ्यायचं. आणि हे जे आपलं ताकाचं याचं पाणी असतं ना मलाईचं, ते आपण ताक म्हणून सुद्धा वापरू शकतो. साखर टाकून याला छान मिक्स करून पिऊ पण शकतो. हे पहा हे पहा असे लोण्याचे गोळे मी करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपलं हे सगळ्यात शेवटचं हे जे ताक खाली राहतं ना त्याच्यामध्ये अजून लोणी असतं, पण ते आपल्याला हाताने थोडंफार काढता नाही येत. हे पहा, तर तुम्हाला याच्याकरता मी एक ट्रिक सांगते की अगदी पटकन हे लोणी आपल्याला कसं काढता येईल पाण्यातलं खालच्या. हे पहा आपलं जे मलाईचं भांडे आहे तेच घ्यायचं आणि आपली पुरणाची जी चाळणी असते ना ती घ्यायची. हां, त्याच्यामध्ये आपण हे पाणी गाळून घ्यायचं, म्हणजे आपलं पाणी पाणी सगळं खाली जर भांड्यात जाईल आणि आपलं लोणी ना ते पुरणाच्या गाळणीवरती जमा होईल. असं छानपैकी पूर्ण पातेली छान पुसून पूर्ण लोणी काढून घ्यायचं व्यवस्थित, वाया जाऊ द्यायचं नाही. मस्तपैकी बोटाने पुसून लोणी छान काढून घ्यायचं.
हे पहा, असं हे पुरणाच्या गाळणीवरती ना हे आपलं लोणी वरती येऊन जातं आणि पाणी असलं आपलं जे आहे ना त्याला आपण ताक म्हणू शकतो, ते का असं बाहेर येऊन जातं. हे पहा, हे असं लोणी आलं आपलं मस्तपैकी. आता याला ना असं हाताने नाही काढायचं, नुसतं असं असं करायचं, आपोआप हा गोळा याचा तयार होईल. हे पहा, मी करते त्याला फक्त असं असं त्याला हलवायचं. हाताने काढलं ना बाकीचं मग खालीच त्याला चिपकून राहील आपल्या चाळणीला. आणि हा गोळाच्या गोळा असा हाताने छान उचलायचा आणि आपल्या त्या लोण्याच्या गोळ्यांच्या कढईमध्ये टाकायचा. हे बघा, आपलं लोणी पण नाही वाया गेलं, पाणी पाणी खाली गेलं आणि लोणी आपलं मस्तपैकी आपल्याला पुरणाच्या चाळणीवरती मिळालं. हे बघा, म्हणजे आपलं थोडंफारसुद्धा लोणी वाया जात नाही. अशी ट्रिक तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला आवडलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आपण आता याचं पुढे पुढची प्रोसेस काय करायची ते तुम्हाला मी सांगते. हे पहा, आता आपलं हे जे मलईचं जे ताक निघतं ना, खाली पाणी असतं ते ते फेकून नाही द्यायचं. जर आपलं पंधरा दिवसाचं मलाई असेल तर आपण ते थोडंसं चमच्याने टेस्ट करून बघायचं. माझं तर चांगलं लागतंय. कधी कधी जास्त दिवसाचं मलाई असलं ना तर हे पाणी कडसर लागतं. जर हे पाणी कडसर लागलं तर ते वापरू नका, ते झाडांना टाका किंवा गाईला वगैरे असं तुम्ही पाजू शकता. आता आमच्या इथे गावाकडे गाई असतात त्यामुळे आम्ही गाईला पाजून देतो. नाही झाडात टाका तुमच्याकडे जर गाई वगैरे कोणी येत नसेल तर, पण असं नालीमध्ये वगैरे त्याला फेकू नका. आणि जर हे चांगलं असेल, चवीला छान लागत असेल, त्याच्यामध्ये छानपैकी आपण चाट मसाला आणि थोडीशी साखर, थोडंसं मीठ, काळा मीठ असं टाकून मस्त मिक्स करून मस्त एक एक ग्लास सगळ्यांनी पिऊन घ्या. फार छान लागतं, तुम्ही करून बघा. तर हे वाया जाऊ द्यायचं नाही, माझं तर खूप चांगलं आहे, मी याचं काही ना काही नक्की करेल. आता आपण जाऊया आपल्या कृतीकडे. ह्या तर आता आपले हे जे लोणी आहे ना, आता याला आपण छान एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतर याचं तूप बनवायचं. म्हणजे तूप आहे ना छान पांढरं शुभ्र दिसतं आणि रवेदार पण राहतं. तर याला आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि असं छान आहे ना, हे बघा, असं त्याला दाबून दाबून छान त्याला धुवायचं. याचं पांढरं पांढरं पाणी निघेल. आणि ह्याचं जर धुवायचं जे पाणी असतं ना तर ते नाही वापरायचं, ते झाडामध्ये टाकून द्यायचं आपण. फक्त आपण मलई बनवताना जे खालचं ताक निघतं ते आपण पिऊ शकतो. हे धुतलेल्याचं पाणी आपण झाडामध्ये किंवा प्राण्यांना पाजू शकतो, गाईला वगैरे. आम्ही तर गाईलाच पाजतो, आमच्या इथे गाई येतात भरपूर. म्हणजे याचा कुठलाही पदार्थ, याचा कुठलंही पाणी वगैरे असं वाया जात नाही. पाणी पण खूप कमी लागतं आणि झटपट तयार होणारी ही हे तूप आहे. हे बघा, असं छान आपण हे ना दोन पाण्याने धुवून घेऊया.
हे पहा, आता याला मी दोन पाण्याने छान धुवून घेतलं आहे. हे पाणी असं गाळून घ्यायचं आणि हे जे पाणी आहे ना ते झाडामध्ये टाकून द्यायचं. पूर्ण पाणी असं व्यवस्थित त्याला दाबून दाबून असं काढायचं, जेवढं निघेल तेवढं. हे पहा, आणि आता आपण याला गॅसवर ठेवूया. हे पहा, आपलं लोणी किती छान पांढरं शुभ्र दिसते. आता आपण ना गॅस चालू करून घेऊया. पहिले गॅस फास्ट करायचा आणि हे पूर्ण जे लोणी आहे ना असं वितळायला लागेल हळूहळू, पातळ होईल ते. तर याला पूर्णपणे फास्ट गॅसवर पहिले वितळून घ्यायचं. हे पहा, हे असं लोणी आपलं कसं वितळून गेलं आहे गॅसवरती, हे बघा. आता जर तुम्हाला दुसरं काही काम करायचं असेल तर तुम्ही गॅसची फ्लेम लो करून मग दुसरं काही काम करू शकता. पण जर तुम्ही गॅसची फ्लेम हायवर केली आणि तुमचं लक्ष नसेल तर ते तूप पूर्ण असं उतू जाईल. त्यापेक्षा गॅसची फ्लेम लो करून आपण आपलं दुसरं कुठलंही काम करू शकतो. तूप त्याचं होत राहतं आणि खाली लागत पण नाही. हे पहा, असं पातळ व्हायचं आणि त्याला फास्ट गॅसवर पण तुम्ही करू शकता, पण तुम्हाला इथे त्याच्याजवळ उभं राहावं लागेल, नाहीतर मग गॅसची फ्लेम लो करायची आणि आपलं दुसरं काम आपण करू शकतो. हे तूप होत राहील. हे पहा, असं छान याला ना गॅसवरती होऊ द्यायचं आणि एकसारखं त्याला असं हलवत राहायचं किंवा गॅस बारीक करून थोड्या थोड्या वेळाने त्याला असं हलवत राहायचं. अजून हे बाकी आहे तयार व्हायला. आता मी याला फास्ट गॅस करते आणि कंटिन्युअसली याला हलवत राहते मी. हे पहा, आता याला आपण हे जसं जसं होत राह राहतं ना तसा याला असा फेस येतो. तर त्या स्टेजला ना आपण थोडा गॅसची फ्लेम लो करायची, नाही तर मग हा फेस आहे ना पूर्ण असा खाली पडेल आणि आपलं तूप पण खाली पडतं. अगदी मंद आच करून द्यायची आणि मंद आचेवरती हे तूप अजून पाच एक मिनटं होऊ द्यायचं. म्हणजे आपली जी बेरी असते ना ती अशी गोल्डन ब्राऊन व्हायला पाहिजे, पांढरी दिसायला नाही पाहिजे. असं त्याला एकसारखं हलवत राहायचं. हे पहा, असा आपल्या तुपाला फेस आला त्या स्टेजला आपण गॅस थोड्या वेळाने हलवून बंद करून द्यायचा आणि याला असं ढवळत राहायचं. म्हणजे हे हा फेस ना आपोआप खाली बसून जाईल आणि आपलं तूप तळाला लागलेलं असेल ना ते तयार होऊन जाईल.
हे पहा, आपोआप हा फेस खाली खाली गेला आणि आपलं तूप बघा पाहू शकतात. आता आपण हे तूप आहे ना एका भांड्यात गाळून घ्यायचं, अशी चाळणी घ्यायची आणि अशा एका भांड्यात गाळायचं. म्हणजे आपण ही जी बेरी आहे ना ती पण एका साईडला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. असं पूर्णपणे हे तूप आपण एका भांड्यात काढून घेऊ. हे पहा, इथे मी सगळं तूप आपलं असं छान गाळून घेतलं आहे. आणि हे तूप गाळून इथे छान अशी बेरी जी असते ना ती बेरी पण आपण साखर टाकून छान गरम करून खाऊ शकतो, तिला वाया जाऊ द्यायची नाही, मस्त लागते, तुम्ही करून पहा. आणि आपले इथे छान मस्त तूप तयार झाले. आता आपण एक आयडिया काय करतो, तुम्हाला एक ट्रिक सांगते मी. आपलं तूप रवेदार येण्याकरता ना आपलं हे जे तूप असतं ना गरम गरम डब्यामध्ये गरम असताना डब्याचं झाकण लावून याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर झाकण नाही लावायचं, गरम असताना झाकण लावून ठेवायचं आणि त्यानंतर थोडा डब्बा थंड झाला की मग तुम्ही उघडून पाहू शकता. असं या डब्याला झाकण लावून आपण हा डब्बा गरम असतो, थंड होईस्तोपर्यंत असं राहू द्यायचं. आणि त्यानंतर तुम्ही पहा किती छान तुम्हाला रवेदार तूप मिळेल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल, माझं हे तूप बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. नक्की तुम्ही हे करून बघा, अगदी छान रवेदार तूप तयार होतं. बाय.